नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत अगदी लहानांपासून आजोबांपर्यंत सर्वांना आवडणारी, सर्वांची फेवरेट अशी kurma bhaji. kurma bhaji म्हणजेच पुरी भाजी. चला या रेसिपीसाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूयात. सगळ्यात आधी मी इथे फ्लावर घेतला आहे. फ्लावरची छान छोटी छोटी फुलं तोडून घेतलेत आणि तो स्वच्छ कोमट पाण्यामध्ये धुवून घेतला आहे. त्यानंतर शिमला मिरची घेतली, बटाटा घेतला आहे आणि मटार घेतलेत. त्याचबरोबर मी इथे कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण हे बाकीचं देखील साहित्य घेतले. ह्या भाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इतरही भाज्या ॲड करू शकता, जसे की फरसबी, गाजर, वांगं हे सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. चला तर हे सगळ्यात आधी स्वच्छ एका पाण्याने धुवून घेते. सगळे भाज्या मी अगोदर असे पण धुतल्या होत्या, परत एकदा सगळे एकत्र केल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतलेत आणि दोन ग्लास पाणी घालून चिमूटभर मीठ घालून मी हे शिजायला ठेवते. ह्या सर्व भाज्या आपल्याला साठ ते सत्तर टक्के शिजवायच्या आहेत, पूर्ण भाज्या शिजवायच्या नाही आहेत. फक्त एक सात ते आठ मिनटं मी ह्या भाज्या शिजवून घेतल्यात. तुम्ही बघू शकता त्याचा आहे असा आकार राहिलेला आहे, कुठेही त्या गाळ व्हायला सुरुवात झाली नाही आहे. जर तुम्ही भाज्या इथे खूप शिजवून घेतल्या तर भाज्यांचा अगदी गाळ होऊन जातो. आता भाज्या मी काढून घेतल्यात. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला खसखस आणि काजू भिजायला घालायचेत. ज्यावेळेला तुम्ही भाज्या शिजायला टाकचाल त्याच्या आधीच हे भि भिजायला घाला, म्हणजे ते एक दहा मिनटं भिजेल, किंवा तुमच्याकडे जर वेळ नसेल तर हे गरम पाण्यामध्ये भिजवलं तरी देखील चालेल, पण दहा मिनटं भिजवून घ्या. आता एक छोटंसं वाटण करणार आहोत, त्यासाठी एक बारीक चिरलेला कांदा तो मी थोडासा भाजून घेतला आहे, त्याचबरोबर खोबऱ्याचा खिस आहे तो पण भाजून घेतला आहे. आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एक हिरवी मिरची घालणार आहोत. हिरव्या मिरचीमुळं वाटणाला चव छान येते. आपण असं काळं तिखट, लाल तिखट वापरणारच आहोत, पण हिरवी मिरची वाटणामध्ये आवर्जून घाला. त्याचबरोबर दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि दोन इंच आलं. आता यातच आपण भिजवलेली खसखस आणि काजू घालणार आहोत. यामध्ये तुम्ही काजूबरोबर मगजबी किंवा बदाम वापरले तरी देखील चालेल. चला तर हे सर्व याच्यामध्ये घालून घेऊयात आणि आपण वाटणामध्ये हे भिजवलेलं जे पाणी आहे एवढंच पाणी घालणार आहोत. एवढ्याच पाण्यामध्ये आपण हे वाटण बारीक असं पेस्ट वाटून घेणार आहोत. वाटणाचं सर्व साहित्य हे मी पाच जणांच्या भाजीसाठी बनवत आहे त्या प्रमाणात घेतले. जर तुम्ही जास्त माणसांसाठी बनवत असाल तर सर्व प्रमाण तुम्ही वाढवू शकता. चला हे छान भा फाईन असं पेस्ट झाले. तुम्ही बघू शकता किती स्मूथ अशी पेस्ट त्याची तयार झाली आहे. आता हे काढून घेते आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टोमॅटो बारीक वाटून घ्यायचा आहे. दोन मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेत, ते थोडेसे चॉप करून घेतलेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये फाईन अशी त्याची देखील पेस्ट करून घेणार आहोत. kurma bhaji ही आपण पार्टीमध्ये खातो, लग्नामध्ये खातो, त्यावेळेला जशी बनवली जाते अगदी त्याच पद्धतीने मी आज तुम्हाला दाखवते. या पद्धतीने तुम्ही जर kurma bhaji बनवली तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत बोटं चाटून खातील आणि पुन्हा पुन्हा बनवण्याचा आग्रह देखील करतील.
आता इथे मी फोडणीसाठी कढईमध्ये तेल ठेवले. तेल छान गरम झालं की त्यामध्ये तमालपत्र आणि जिरीची फोडणी द्यायची. जिरी छान फुलली की याच्यामध्ये एक कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. त्यासाठी मी त्यामध्ये थोडंसं मीठ टाकले जेणेकरून तो लवकर मऊसूद होऊन जाईल. त्याचबरोबर एका बाजूला मी पाणी उकळून घेतले. आपल्याला ह्याच्यामध्ये जी भाजी ग्रेव्ही करायची त्यासाठी मी पाणी गरम केले. चला तर याच्यामध्ये आपलं वाटण जे तयार केलं होतं आपण, कांदा, खोबरं, आलं लसूण, हिरवी मिरची, काजू आणि खसखसचं ते घातले. आता हे वाटण छान तेल सुटेपर्यंत खरपूस असं भाजून घेतले. छान तेल सुटायला लागलं की आता याच्यामध्ये आपण आपले टोमॅटो पेस्ट घालूयात. टोमॅटो पेस्टमुळे याला एक दाटसरपणा येतो आणि चवही छान येते. आता टोमॅटो पेस्ट घातल्यानंतर अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला ह्याला छान परतून घ्यायचं आहे. मसाला जेवढा तुम्ही छान परतवून घ्याल, भाजून घ्याल तेवढं तुमच्या कुरमा भाजीला चव छान येणार आहे. आता याच्यामध्ये आपण एक चमचा काळं तिखट, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घातला आहे. त्याचबरोबर पाव चमचा हळद. हे सर्व मसाले छान मिक्स करून घेते. चला तर हे छान मसाले मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता किती छान असं तेल सुटले. आता छान ते परतलं गेलं की त्यामध्ये आपल्या ह्या उकडलेल्या भाज्या घालायच्या. भाज्या अर्धवट शिजल्या असल्यामुळे ते परतायला देखील छान मदत होते, मिक्स व्हायला छान मदत होते. जर जास्त शिजले असतील तर मिक्स करतानाच त्या मऊ मऊसूद होतील किंवा त्याचे तुकडे पडायला सुरुवात होईल. आता भाज्या देखील छान परतल्या गेल्या की याच्यामध्ये आपले गरम पाणी घालायचं. आवर्जून गरमच पाणी घाला, गार पाणी घालू नका. गार पाणी घातलं तर भाजीचं जे मसाल्याचं टेम्परेचर असतं ते बिघडतं आणि चवही बिघडते. चला छान हे मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये सगळ्यात शेवटी मीठ, साधारण मी एवढ्या भाजीसाठी दीड चमचे मीठ वापरले. आता मीठ मिक्स करून घेते. त्याबरोबर आपण वरून कोथिंबीर घालूयात आणि छान मिक्स करून घेऊयात. आता ही भाजी आपली अर्धवट ज्या भाज्या सर्व शिजल्यात त्या आपण पूर्ण शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून एक दहा मिनटं पूर्ण कमी गॅसवरती मी हे शिजवून घेते. अगदी बारीक गॅस केला आहे आणि हे शिजवून घेते. एक पाच मिनटं झाल्यानंतर मी थोडंसं त्याला चमच्याने हलवून घेते, जेणेकरून वरती ज्या भाज्या आहेत त्या खाली जातील आणि खालच्या भाज्या वरती येतील. एकसारख्या भाज्या शिजल्या जाव्यात यासाठी एक चमचा द्यायचा. परत झाकण ठेवून आपण पाच मिनटं शिजवून घेणार आहोत, जेणेकरून सगळ्या भाज्या छान एकसारख्या अशा शिजल्या जातील. तोपर्यंत मी इथे पुऱ्या तळायला घेते आहे. कणिक भिजवलेली होती, मग आता झटपट अशा पुऱ्या त्याच्या करून घेते. भाजी आपली तयार होते तोपर्यंत एका बाजूला पुऱ्या तयार होतील. अगदी टम्म फुगणाऱ्या खुसखुशीत अशा पुऱ्या कशा करायच्या ह्याची रेसिपी मी याआधी टाकलेली आहे. याचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते. चला मी सगळ्या पुऱ्या करून घेतल्यात. आता भाजी बघूयात. गॅस बंद केला होता. एक पाच मिनिटानंतर मी झाकण काढले. तुम्ही बघू शकता किती छान अशी तरी आली आहे आणि भाज्या देखील खूप छान शिजल्या गेल्यात. घट्टपणा देखील आपल्याला हवा तेवढा आला आहे. आता ही सर्व करून घेते. अगदी चमचमीत अशी कुरमा भाजी तयार आहे. आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.